स्थानिक बडनेरा येथे स्थित ज्ञानपुष्प बहुउद्देशीय संस्था ही संस्था गेल्या सन दोन हजार अकरा पासून सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा, पर्यावरण आणि सामाजिक क्षेत्रात बारा वर्षापासून कार्य करीत आहे. तसेच सन दोन हजार अकरा पासून सातत्याने मोफत ग्रीष्मकालीन शिबिराचे आयोजन करीत आहे. त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा दिनांक एक मे ते पाच जून सकाळी सहा ते नऊ या कालावधीपर्यंत या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये युवक युवतीकरिता पोलीस आणि सैन्य भरतीपूर्व प्रशिक्षण आणि इतर विद्यार्थ्यांकरिता खो खो, कबड्डी, मैदानी खेळ, योगा, झुंबा आणि इतर मनोरंजन खेळ शिकवण्यात आले असून या शिबिरामध्ये दीडशेहून अधिक प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. तसेच गेल्या दोन वर्षामध्ये कोरोना महामारीमुळे विद्यार्थ्यांना घराबाहेर पडणे सुद्धा कठीण झाले होते, म्हणून यावर्षी विद्यार्थी ग्रीष्मकालीन शिबिरामध्ये मोठ्या प्रमाणात उपस्थित होते आणि त्यांनी ग्रीष्मकालीन शिबिराचा खूप आनंद घेतला. शिबिरामध्ये शिकवण्याकरिता आलेले प्रशिक्षक हे सुद्धा आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय पातळीवर खेळलेले पटू असून त्यांचे मार्गदर्शन प्रशिक्षणार्थी यांच्याकरिता फार महत्त्वपूर्ण ठरले. दरवर्षीप्रमाणे चालत असलेले या शिबिरामध्ये ज्ञानपुष्प बहुउद्देशीय संस्थेच्या सर्व पदाधिकारी, पालकगण, विद्यार्थी, खेळाडू आणि बडनेरावासियांचे फार मोठे योगदान आणि सहकार्य लाभते. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष योगेश कावरे यांच्या संकल्पनेने दरवर्षी या शिबिराचे आयोजन करण्यात येते. शिबिरामध्ये प्रशिक्षक म्हणून वैभव मालठाणे, चिंतामण आडे, शोगन धांडे, सनी जाधव, शिल्पा देववारे, वृषभ दुर्बुडे, वृषभ लाकडे, विक्की तलमले, प्रज्वल सुने, अभिषेक निचत, सूरज सहारे, अजय ओलिवकर, अक्षय इखार, राहुल चौधरी यांनी त्रेसष्ट दिवस मेहनत घेऊन प्रशिक्षणार्थी यांना उत्कृष्ट प्रशिक्षण दिले. याकरिता संस्थेचे संस्थापक अध्यक्ष योगेश कावरे यांनी सर्व प्रशिक्षक यांचे कौतुक केले आणि पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या. तसेच पुढील वर्षी सुद्धा याच महिन्यात ग्रीष्मकालीन शिबिर आयोजित होणार असून आपण सर्वांनी शिबिरात सहभागी व्हावे असे विचार व्यक्त केले. त्या क्षणी संस्थेचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
ज्ञानपुष्प बहुउद्देशीय संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. ज्ञानपुष्प संस्था ही सन दोन हजार अकरामध्ये स्थापन झाली असून या संस्थेच्या माध्यमातून सन दोन हजार अकरापासून म्हणजे गेली बारा वर्षापासून सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा व इतर सामाजिक क्षेत्रामध्ये उत्कृष्ट आणि मोठ्या प्रमाणात कार्य करीत आहे. या संस्थेच्या माध्यमातून सल्ला केंद्र असो, महिला बाल विकास क्षेत्रामध्ये कार्य असो, स्पर्धा परीक्षेमध्ये काम असो, क्रीडा क्षेत्रामध्ये कार्य असो, मोठ्या प्रमाणात हे सर्व कार्य या संस्थेच्या माध्यमातून उत्कृष्ट उत्कृष्टरित्या चालत आहे.
या संस्थेमध्ये दरवर्षीप्रमाणे घेतलेला महत्त्वाचा उपक्रम म्हणजे तो म्हणजे ग्रीष्मकालीन शिबिर. सन दोन हजार अकरापासून तर आतापर्यंत म्हणजेच सन दोन हजार बावीसपर्यंत या संस्थेच्या माध्यमातून ग्रीष्मकालीन शिबिराचे आयोजन होत होतात. त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा सन दोन हजार बावीसचा ग्रीष्मकालीन शिबिर जिल्हा क्रीडा क्रीडा जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व ज्ञानपुष्प बहुउद्देशीय संस्था या संस्थेच्या माध्यमातून मोफत ग्रीष्मकालीन शिबिराचे आयोजन गांधी विद्यालय बडनेरा येथे संस्थेच्या माध्यमातून करण्यात आले. या शिबिरामध्ये युवक व युवतींकरिता पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशि प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले. तसेच वृद्ध लोकांकरिता, बालकांकरिता, युवकांकरिता योगा शिकवण्यात आला. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांकरिता क्रीडा क्षेत्रामध्ये खो खो, कबड्डी, ॲथलेटिक्स, झुंबा व लहान बालकांकरिता मनोरंजन खेळ हे सर्व आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये एकशे पन्नासहून जास्त विद्यार्थी या सर्व विद्यार्थ्यांचा इथे सहभाग आहे. गेल्या दोन वर्षाच्या काळामध्ये कोरोना मोठ्या प्रमाणात कोरोनाची महामारी येथे होती. या कोरोनाच्या महामारीमुळे विद्यार्थ्यांना, खेळाडूंना कुठल्याच प्रकारचा शारीरिक सराव सराव व क्रीडा खेळता आले नाही. त्या अनुषंगाने या सर्व गोष्टींना आम्ही विचार विचारात घेता संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून यावर्षी मोठ्या प्रमाणात ग्रीष्मकालीन शिबिराचे आयोजन ज्ञानपुष्प बौद्धिक संस्थेच्या माध्यमातून करण्यात आले. यामध्ये प्रशिक्षक म्हणून जे लाभलेले जे प्रशिक्षक आहेत हे मोठ्या मोठ्या शहरामध्ये जाऊन ज्यांनी विविध खेळामध्ये राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर प्रावीण्य प्राप्त केलेले आहे, असे खेळाडू जे आज या शिबिराचे प्रशिक्षक म्हणून आम्हाला लाभले होते. यामध्ये वैभव मालटाणे सर, यामध्ये चिंतामण आडे सर, शोगन धांडे सर, तसेच सनी जाधव सर, महिलांमध्ये असलेल्या शिल्पाताई देवारे मॅडम, तसेच दिव्यानी कावरे मॅडम, तसेच अभिषेक निचत, तसेच विकी तलमले, तसेच ऋषभ लाकडे, ऋषभ दुर्बळे ऋषभ दुर्बळे सर, त्याचप्रकारे सहकारी मित्रमंडळामध्ये अजय ओलिवकर, सूरज सहारे, राहुल कावरे, महेश कावरे, सुहास कावरे, सत्यम निकोरे, आर्यन सहारे, राहुल चौधरी या प्रकारचे सर्व सहकारी मित्रमंडळ सदस्य व प्रशिक्षण वर्ग हे सर्व यामध्ये गेल्या तीस दिवसापासून यांनी मोठ्या प्रमाणात श्रम घेऊन, श्रमदान देऊन, खूप मोठ्या प्रकारची मेहनत घेऊन दररोज सकाळी साडेपाच वाजता ग्राउंडला पोहोचणे आणि साडेआठ साडेनऊपर्यंत या कॅम्पचं पूर्ण कार्यक्रमाचे नियोजन करणे या प्रकारचे सर्व शिबिरामध्ये कार्य यांच्या माध्यम माध्यमातून उत्कृष्टरित्या पार पडले. त्याचप्रकारे या संस्थेच्या सांगण्याचा एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे असा की सन दोन हजार अकरापासून सन दोन हजार बावीसपर्यंत जे आतापर्यंतचे मोफत दहा ग्रीष्मकालीन शिबिर आयोजित करण्यात आले, यामध्ये विद्यार्थ्यांकडून कोणत्याच प्रकारचे पैसे आतापर्यंत घेतले गेले नाही, सर्व गोष्टी त्यांना मोफत देण्यात गेल्या. तसेच याच्या माध्यमातून गेल्या या दहा कॅम्पमध्ये, या दहा शिबिरामध्ये बरेचसे विद्यार्थी पोलीस व सैन्य भरतीमध्ये, बरेचसे विद्यार्थी विविध खेळामध्ये राष्ट्रीय व राज्य पातळीवर ते प्रावीण्य प्राप्त झालेले आहे आणि बरेचसे विद्यार्थी सैनिक व पोलीस भरतीमध्ये ते सुद्धा लागलेले आहेत. त्यामुळे संस्थेचा हा उप उपक्रम अतिशय छान आणि उत्कृष्ट दरवर्षी बडनेरा या शहरामध्ये गांधी विद्यालय या क्रीडांगणावर मोठ्या प्रमाणात सर्व सदस्य मिळून, सर्व विद्यार्थी मिळून हा आयोजित केला जातो. याचा यश सर्व संस्थेच्या सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य, पालकगण, वृद्धवर्ग, सदस्याचे सर्व ज्या सदस्याला प्रेम करणारे सर्व नागरिक, या सदस्य व या संस्थेला जोडलेले एकूण एक सदस्य, या सर्वांचे या संस्थेचे सर्व श्रेय या सर्व लोकांना जातात. आणि या संस्थेचे मुख्य मार्गदर्शक डॉक्टर पांडुरंग कावरे, तसेच मी योगेश कावरे संस्थापक अध्यक्ष व आमचे या संस्थेचे मुख्य आणखी मार्गदर्शक ज्ञानेश्वर कावरे या सर्वांच्या माध्यमातून आणि आमच्या सर्वांच्या संकल्पनेतून दोन हजार अकरापासून या कार्यक्रम सातत्याने आयोजित करण्यात येत आहे. याच प्रकारचे कार्यक्रम दरवर्षी आम्ही निश्चितच आणू आणि दरवर्षी हा समर कॅम्प आम्ही असो या नसो या कार्यक्रमाला आम्ही सातत्याने पूर्ण करत राहू, ज्यामध्ये बडनेरातले विविध विद्यार्थ्यांना या कॅम्पमध्ये भाग घेता येईल आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांना आपलं करिअर त्यांना त्यांच्या क्षेत्रामध्ये मोठं होता येईल, करिअर घडवता येईल. धन्यवाद.
Bureau report, Vidarbha news, Amravati.